नमस्कार, Vicharbhushan या युट्यूब चॅनलवर मी तुमच्यासारखा सामान्य माणूस भूषण तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की मुलांचं संगोपन करताना कोणते कोणते मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायला हवेत. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुलांची शाळा निवडताना आपल्याला कोणते मुद्दे लक्षात घेणं गरजेचं आहे. पण हे मुद्दे आधी स्पष्ट करताना मला दोन मुद्द्यांबद्दल बोलणं महत्वाचं वाटतं. एक म्हणजे कॉन्व्हेंट शाळा ज्या आहेत त्यांचं फॅड हे वाढत चाललेलं आहे. तुम्ही आता बघताय की बऱ्याचदा पालकांची परिस्थिती नसताना देखील पालक आपल्या पाल्याला इंग्रजीला अवास्तव महत्व देऊन कॉन्व्हेंट शाळेमध्ये घालण्याचा घाट घालतात. त्यासाठी त्यांना अमाप फी भरावी लागते आणि त्यामुळे त्यांना खूप काम करावं लागतं, खूप अडचणींना सामोरं जावं लागतं, खूप तडजोडी कराव्या लागतात आणि एवढं सगळं करून मुलाला पुन्हा वेगळी शिकवणी सुद्धा. कॉन्व्हेंट शाळेत गेल्यामुळे मुलाचं इंग्रजी चांगलं होतं, पण जी मातृभाषा आहे ती मातृभाषा मात्र तितकी पक्की होत नाही. आणि बऱ्याच ठिकाणी मी बघितलेलं आहे, बऱ्याच केसेसमध्ये मी बघितलेलं आहे की मुलांना घरी सुद्धा इंग्रजीमध्ये बोलावं लागतं, शाळेमध्ये त्यांना त्यांच्या मातृभाषेत बोलू दिलं जात नाही. घरी सुद्धा पालक मुलांशी इंग्रजीमध्येच बोलतात आणि त्याच्यामुळे मुलाला कुठेही मातृभाषेचा गंध राहत नाही. कॉन्व्हेंट शाळेमध्ये जर तुम्ही बघाल तर कॉन्व्हेंट शाळेमध्ये कुठेही भारतीय संस्कृतीतले जे सण आहेत ते साजरे होताना दिसत नाहीत. त्यांची प्रार्थना देखील बायबलमधलीच असते आणि मुलांच्या मनावर पाश्चात्य संस्कृतीचे संस्कार होत असतात. तुम्ही पाहिलं असेल कॉन्व्हेंट शाळेतील मुलांना हातामध्ये गंडा दोरा बांधणं, गळ्यामध्ये काही बांधणं किंवा मुलींना टिकली लावणं, बांगड्या घालणं असे जे आपले सनातन संस्कृतीचे जे संस्कार आहेत ते पाळू दिले जात नाहीत. जेवताना सुद्धा बायबलमधली जे ख्रिश्चन जी प्रार्थना असते ती बोलायला लावली जाते आणि यामुळे आपली जी सनातन संस्कृती आहे तिचे खच्चीकरण होण्यास सुरुवात होते. मुलांना शाळेचा अभ्यास, शिकवणीचा अभ्यास, वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी ज्या असतात हे सगळं करताना मुलांच्या नाकी नऊ येतात. मुलं अगदी यंत्रवत होतात, कारण या सगळ्याचं जे काही प्रेशर आहे त्यांच्यावर पडत असतं. कारण जर तुम्ही बघाल कॉन्व्हेंटमध्ये जो अभ्यासक्रम असतो तो अभ्यासक्रम हा सीबीएसई बोर्डाचा असतो आणि हा जो अभ्यासक्रम आहे हा कठीण अभ्यासक्रम असतो. अगदी आपल्याला जे रेग्युलरमध्ये आपण पाहिलेला आहे, म्हणजे आपला जो दहावीला अभ्यासक्रम होता तो आता कुठेतरी सातवी आठवीला आलेला आहे. तो असा अभ्यासक्रम मुलांना आत्मसात करायला जड जातं किंवा त्यासाठी वेगळी शिकवणी लावावी लागते आणि या सगळ्या ताणामध्ये ते त्यांचं बालपण हरवून बसतात. त्यामुळे माझं मत असं आहे की कृपा करून आपल्या मुलांना कॉन्व्हेंट शाळेत घालण्यापेक्षा आपल्या आजूबाजूच्या मराठी माध्यमातील किंवा जिथे आपली संस्कृती छान जपली जाते अशा शाळांमध्ये घाला. बऱ्याच जणांना बघितलेलं आहे की ते कौतुकाने सांगत असतात की आमचा मुलगा अमुक तमुक शाळेमध्ये जातो, त्याला इंग्रजी येतं, तो इंग्रजीमध्ये आमच्याशी बोलत असतो वगैरे वगैरे. पण ह्या ज्या गोष्टी आहेत या कौतुकास्पद नाही आहेत, कारण त्याला आपली मातृभाषा, आपली जी काही संस्कृती आहे, भारतीय संस्कृती आहे त्याच्याबद्दलची माहिती नसेल तर पुढे आपली संस्कृती त्याला पाळणं किंवा त्याच्याबद्दल आदर बाळगणं हे त्याला खूप जड होतं. त्यातूनच मग पुढे काही आपल्या संस्कृतीबद्दल वाईट वगैरे बोललं जातं पुढे. आणि या सगळ्याची जर मुळं आपण कुठे बघितली तर ती मुळे याच कॉन्व्हेंट शाळेच्या संस्कारांमध्ये असतात. त्यामुळे कृपा करून आपल्या मुलांना कॉन्व्हेंट शाळेमध्ये न टाकता आपल्या मराठी शाळा आहेत, आपल्या आजूबाजूच्या मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, ज्या शाळांमध्ये सुद्धा इंग्रजी शिकवलं जातं त्या शाळांमध्ये त्यांना प्रवेश द्या. इंग्रजी ही एक भाषा आहे जी आयुष्याच्या कोणत्याही वेळी आपल्याला शिकता येते, इतर भाषांप्रमाणे आपल्याला ती शिकता येते. आणि असं नाहीये की मराठी माध्यमामध्ये शिकलेला विद्यार्थी पुढे जाऊन काहीच करू शकत नाही. आपल्याकडे मोठमोठे शास्त्रज्ञ आहेत, अगदी रघुनाथ माशेलकरांसारखे शास्त्रज्ञ आहेत, काही उद्योगपती आहेत, काही आदर्श व्यक्तिमत्व आहेत ज्यांनी आपलं शिक्षण हे त्यांच्या मातृभाषेमध्ये घेतलेलं आहे आणि आज ते या पदावर पोहोचलेले आहेत. त्यामुळे कुठेही मनात असा न्यूनगंड बाळगू नका की माझ्या मुलाला इंग्रजी आलं नाही म्हणजे त्याचं खूप मोठं नुकसान होतंय. इंग्रजी तो आयुष्याच्या कोणत्याही भागामध्ये शिकू शकतो. तर माझा दुसरा मुद्दा असा आहे की मराठी शाळा ज्या आहेत आपल्या, त्याच्यामध्ये हा जो दुष्काळ पडत चाललेला आहे मुलांचा, तर हा दुष्काळ ही एक धोक्याची घंटा आहे. बऱ्याचदा आपण स्टेटसला टाकतो की मराठी शाळा वाचवा, मराठी शाळा बंद पडत चाललेल्या आहेत, पण आपली स्वतःची मुलं ही कॉन्व्हेंट शाळेमध्ये जात असतात, इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये जात असतात. आपण एखाद्या शिक्षकाची व्हिडिओ बघतो की एखाद्या शिक्षकाने शाळेमध्ये लक्ष दिलं नाही, एखादा शिक्षक शाळेमध्ये झोपला वगैरे, अशा व्हिडिओ बघून आपण सगळ्या शिक्षकांना त्या पठडीमध्ये पाहायला बघतो. म्हणजे आपण जेवत असताना जर आपल्या दाताखाली एक खडा आला तर असं आपण समजतो का की संपूर्ण जेवण जे आहे ते खड्यानेच बनलेलं आहे? तर असं नाहीये. एखाद दुसरा खडा हा प्रत्येक ठिकाणी हा असतोच, पण त्यामुळे पूर्ण शिक्षक वर्ग किंवा पूर्ण मराठी शाळा ही वाईटच आहे असा ग्रह कृपया करून घेऊ नका. मराठी शाळांमध्ये आता खूप चांगल्या चांगल्या योजना राबवल्या जात आहेत. मिड डे मील जे मध्यान्ह भोजनाची योजना आहे ती चालू आहे. खूप चांगलं चांगलं शैक्षणिक साहित्य सरकार पुरवत आहे, शिक्षकांसाठी छान प्रशिक्षण आयोजित केली जात आहेत आणि जीव तोडून शिकवणारे शिक्षक सुद्धा मी पाहिलेले आहेत. मी स्वतः गेले दहा वर्ष एनजीओ मध्ये काम करत असल्याने आणि ती एनजीओ जी आहे ती शैक्षणिक क्षेत्रासोबत निगडीत असल्याने माझ्या या शाळांशी बराच संपर्क आलेला आहे आणि त्यातून मी बरेचसे शिक्षक असे पाहिलेले आहेत की स्वतःच्या खिशातून सुद्धा पैसे टाकतात, पण मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, मुलांना चांगल्या सोयी मिळाव्या यासाठी ते धडपडत असतात. त्यामुळे असा अजिबात नाही आहे की शिक्षक कुठेही कमी पडतात. आपल्या सर्वांचं शिक्षण सुद्धा मराठी शाळेमध्ये झालेलं आहे, भले प्राथमिक शिक्षण असेल पण ते मराठी शाळेतूनच झालेलं आहे आणि तरी सुद्धा आपण आपल्या मुलांना मराठी शाळेमध्ये पाठवत नाही आहोत. बरं, या शाळांमध्ये आता खूप साऱ्या एनजीओ काम करत असतील. बरं, काही एनजीओ टार्गेट सेंट्रिक असतील, म्हणजे काही टार्गेट पुरतं जरी काम करत असल्या तरी सुद्धा नवनवीन योजना ते तिथे राबवतात. मुलांसाठी वेगवेगळी प्रात्यक्षिके तिथे घडवून आणली जातात, त्यांच्यासाठी काही विज्ञान जत्रा भरवल्या जातात, असे वेगवेगळे उपक्रम त्याद्वारे राबवले जातात. त्यामुळे असं अजिबात नाहीये की मराठी शाळांमध्ये रिसोर्सेस उपलब्ध नाही आहेत. रिसोर्सेस उपलब्ध आहेत, कमतरता आहे ती तिथे लाभ घेणाऱ्या मुलांची. तर हे दोन महत्वाचे मुद्दे मला इथे अधोरेखित करावेसे वाटले, ते मी केले. आता पुढे आपण पाहणार आहोत की आपल्या मुलासाठी किंवा आपलं मूल आता शाळेत जायच्या वयामध्ये आलेलं आहे, तर अशा वेळी आपण कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्या आजूबाजूच्या शाळांचा सर्वे केला पाहिजे की तिकडे आपल्याकडे कोणती शाळा जुनी आहे, कोणती शाळा कशी आहे, किती लांब आहे, त्या शाळेमध्ये किती वर्ग आहेत, कोणत्या माध्यमामध्ये तिथे शिकवलं जातं, या सगळ्याचा छान पद्धतीने अभ्यास करून घ्यायचा आहे. त्यात आपल्याला मग जाणवतं की कोणती शाळा कोणत्या संस्थेची आहे, कोणत्या संस्थेकडून चालवली जाते, बरं त्या संस्थेच्या कमिटीवर कोण आहे, त्या कमिटीवर कोणी राजकारणी व्यक्तिमत्व आहे का, मग ते राजकारणी व्यक्तिमत्व कसं आहे, त्याचा त्या शाळा चालवण्यामध्ये किंवा शाळेचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये त्याचा किती हस्तक्षेप असतो किंवा त्याच्या हस्तकांचा किती हस्तक्षेप असतो, या सगळ्याची माहिती आपण घेतली पाहिजे. त्यानंतर शाळेची इमारत कशी आहे, शाळेच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे, शाळेत शौचालय आहे की नाही, बरं ते आहे ते चांगल्या पद्धतीने आहे की नाही, आजूबाजूला स्वच्छता कशी राखली जाते, शाळेचे वर्ग कसे आहेत, या सगळ्याची सुद्धा माहिती आपण घेतली पाहिजे. मुलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा आपण विचार केला पाहिजे. आजूबाजूच्या परिसरामध्ये रहदारी कशी आहे किंवा ती शाळा आपल्या घरापासून किती लांब आहे, तिथे येण्या जाण्यासाठी वाहन काय काय उपलब्ध आहे, या सगळ्याची माहिती आपण घेणं गरजेचं आहे. शाळेमधला स्टाफ कसा आहे, स्टाफ किती शिकलेला आहे, शाळेमध्ये जे काही स्टाफ आहे त्यांना कोणतं व्यसन वगैरे आहे का, या सगळ्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. सोबतच शाळांमध्ये वर्षभरात कोणकोणते उपक्रम चालतात, कोणकोणत्या ऍक्टिव्हिटी चालतात, खेळाला तिथे किती महत्व आहे, खेळासाठी तिथे कोणत्या कोणत्या सोयी आहेत, शाळेला छान प्रयोगशाळा आहे की नाही, या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. शाळेचे माजी विद्यार्थी कोण आहेत, कसे होते आणि त्यांचा अनुभव कसा आहे, त्या शाळेमध्ये आधीपासून शिकत असलेल्या मुलांच्या पालकांसोबत आपण बोललं पाहिजे, जेणेकरून त्या शाळेची संपूर्ण माहिती आपल्याला मिळेल. सोबतच मुलांना शाळेतच व्यवस्थित समजेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यांना वेगळी शिकवणी लावता कामा नये, कारण मुलांना काय होतं की शाळेतला जो अभ्यास आहे तो सुद्धा करावा लागतो, शिकवणीचा अभ्यास आहे तो करावा लागतो, या सगळ्या नादात त्यांचा खेळ बाजूला राहतो आणि मुलांचं बालपण हे हरवत जातं आणि त्यांच्यावर सतत लहानपणापासूनच प्रेशर, एक प्रकारचा ताण हा राहत असतो. आपण ज्या पद्धतीने छान आपलं बालपण एन्जॉय केलेलं आहे त्याच पद्धतीने त्यांनाही त्यांच्या बालपणाचा आनंद घेऊ द्या. कोकणपट्टी करण्यापेक्षा किंवा पोपटपंची करण्यापेक्षा मुलांना समजून घ्यायला शिकवा. जी काही गोष्ट तुम्ही शिकताय ती व्यवस्थित छान पद्धतीने समजून घ्या. ती जर तुम्ही समजून घेतली तर आपल्याला पुढे वारंवार तिचा अभ्यास करावा लागत नाही. एकदा एक गोष्ट समजली की तीच गोष्ट आपण पुढे आयुष्यभर आपल्या लक्षात राहते. हे मुलांना समजून सांगा, जेणेकरून मुलं शाळेत दहा पैकी सात गोष्टी जरी शिकल्या तरी सात गोष्टी त्यांच्या या पक्क्या असल्या पाहिजेत. त्यांना या जे क्रमांकाची स्पर्धा असते की एवढा नंबर यायला पाहिजे, तेवढा नंबर यायला पाहिजे, तू असंच कर, तू इतका अभ्यास करायला पाहिजे, तू सकाळी इतक्या वाजता उठ, हे करण्यापेक्षा मुलांना तू जे काही शिकतोयस ते व्यवस्थित समजून घे, जेणेकरून ते आयुष्यात पुढे आपल्याला उपयोगी पडेल. याकडे कल असणं गरजेचं. मुलांना मी मगाशी सांगितलं की शिकवणी लावू नका. त्या शिकवणीच्या ऐवजी त्यांना संगीत, चित्रकला, नृत्य अशा पद्धतीच्या ज्या कला आहेत त्या कलेचा त्यांची आवड कशात आहे हे बघून त्यांना त्या पद्धतीचा एखादा क्लास लावा किंवा त्या पद्धतीची एखादी शिकवणी लावा, जेणेकरून त्यांना ती कला आयुष्यात पुढे उपयोगी पडेल. आता आपण आपलं उदाहरण जर घेतलं, आता आपण इतकं शिकलेलो आहोत, आपण ग्रॅज्युएट झालोय, आपण काही डिग्री घेतल्या तरी सुद्धा आपल्याला काम करताना खूपशा अडचणी येतात किंवा काम शोधताना खूपशा अडचणी येतात. बऱ्याच ठिकाणी चपला घासून सुद्धा आपल्याला म्हणावा तसा पगार, म्हणावी तशी नोकरी मिळत नाहीये. तर हे मुलांच्या बाबतीत कुठे व्हायला नको, यासाठी मुलांना आतापासूनच कलेची आवड लावा किंवा मुलांना उद्योगधंदे कशा पद्धतीने सुरू करता येईल या पद्धतीचं शिक्षण द्यायला हळूहळू सुरुवात करा. कारण आपल्याला आलेले हे जे अनुभव आहेत त्या अनुभवांच्या आधारे आपल्याला मुलांचं भविष्य घडवायचं आहे. मुलं शाळेमध्ये काय काय शिकतात, मुलं शाळेमधून काय काय शिकून येतात हे सुद्धा घरी तुम्ही पाहिलं पाहिजे. घरी त्यांचा पंधरा मिनिटं अर्धा तास का होईना थोडाफार तरी अभ्यास घेणं गरजेचं आहे. त्यांच्याशी छान गोड बोलून, लाडीगोडीने बोलून त्यांच्याकडून काढून घ्या की ते शाळेमध्ये काय काय शिकतात, शाळेमध्ये काय काय घडलेलं आहे, हे सगळ्याची माहिती तुम्ही घ्याल तर तुम्हाला तुमच्या मुलांचं भविष्य घडवण्यासाठी खूप मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. सगळ्यात महत्त्वाची ही जी शाळा आहे ती शाळा कशी निवडायची याबाबत आपल्याला कोणते मुद्दे लक्षात घेतले पाहिजे याबाबत आज आपण जाणून घेतलं. पुढील भागामध्ये मी मुलांच्या पोषणाबाबत म्हणजे मुलांच्या खाण्यापिण्याच्या ज्या काही सवयी आहेत त्यामध्ये कोणते घटक मुद्दे आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे याबाबत बोलेन. त्यामध्ये जर तुम्हाला कोणते मुद्दे सुचवायचे असतील तर मला नक्की कमेंट करून कळवा किंवा चली जरी तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज केले तरी सुद्धा चालेल.
माझा इंस्टाग्राम I D इथे स्क्रीनवर आहे. अजून कोणत्या विषयावर मी बोलावं, माझं मत व्यक्त करावं किंवा आपण छान पद्धतीने चर्चा करू शकतो असं तुम्हाला वाटत असेल तर मला नक्की कळवा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ आवडले असेल तर इतर लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवा, जेणेकरून ही जी आपली चर्चा आहे त्या चर्चेमध्ये ते सुद्धा सहभागी होऊ शकतील. बाकी आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.